मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाहावरील मालिकेंची TRP list समोर आलेली आहे. यामध्ये टॉप 3 मध्ये असणाऱ्या मालिका चक्क पाचव्या स्थानाच्या पुढे गेलेल्या आहेत. पाहूया कोणत्या आहेत त्या मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, सातव्या नंबरवरती तू ही रे माझा मितवा ही मालिका आहे. तर सहाव्या नंबरवरती premachi ghost ही मालिका आलेली आहे. premachi ghost ही मालिका पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर असायची, पण यावेळी चक्क सहाव्या स्थानावरती गेलेली आहे. तर पाचव्या स्थानावरती येडं लागलं प्रेमाचं ही मालिका आहे. तर चौथ्या स्थानावरती gharo ghari matichy chuli या मालिकेचे नाव समोर आलेले आहे. याचबरोबर तिसऱ्या स्थानावरती थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे नाव आहे. तसेच दुसऱ्या स्थानावरती चक्क ठरलं तर मग ही मालिका आलेली आहे. ठरलं तर मग ही मालिका गेल्या कित्येक महिन्यापासून पहिल्या नंबरवरती असायची, पण यावेळेस चक्क दुसऱ्या नंबरवरती गेलेली आहे. तर पहिल्या नंबरवरती राज्य करतीये Laxmichya Paulani. Laxmichya Paulani ही मालिका गेल्या 2 आठवड्यापासून पहिल्या नंबरवरती आघाडीवर आहे. मालिकेत येणारे ट्विस्ट प्रेक्षकांना खूपच आवडत आहे, त्यामुळे आता मालिका पहिल्या स्थानावरती आलेली आहे. परंतु ठरलं तर मग ही मालिका दुसऱ्या स्थानावरती गेल्यामुळे सर्वांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, या मालिकेंपैकी तुम्ही कोणती मालिका पाहतायत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.